पैलवान किरण साकोरे संवाद मेळावा. लोणीकंद पेरणे जिल्हा परिषद गटातील आयोजित केलेल्या काशी अयोध्या संवाद मेळाव्यात भाजप जिल्हाध्यक्ष आणि जिल्हा परिषदेचे अध्यक्ष प्रदीप विद्याधर कंद यांनी जाहीर केलं, किरण साकोरे यांची राजकीय स्वप्ने पूर्ण झाल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. सामान्य शेतकरी कुटुंबातून आलेल्या किरण साकोरे यांनी आपल्या कष्ट, कर्तृत्व आणि जनसेवेमुळे लोकांच्या मनात स्थान मिळवलं आहे. या मेळाव्यात विकास आणि अध्यात्माचा सुंदर संगम दिसून आला. मेळाव्यास आमदार ज्ञानेश्वर कटके, पैलवान संदीप भोंडवे, सुभाष जगताप, ज्ञानेश्वर वाळके, रवींद्र कंद, शंकर भूमकर, संजीवनी कापरे यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. प्रचंड गर्दीत साकोरे यांना मायबाप जनतेचा जबरदस्त पाठिंबा मिळाला. यावेळी साकोरे म्हणाले, काशीचे विश्वनाथ आणि प्रभू श्रीराम यांच्या आशीर्वादाने विकासाची गंगा गोरगरिबांच्या दारात पोहोचवण्यासाठी आम्ही अहोरात्र प्रयत्न करू.
माझ्यासारख्या कार्यकर्त्याला कुठलाच नाही. मला नेहमी वाटतं की आपण सर्वसामान्य माणसाच्या हितासाठी काम केलं पाहिजे. सर्वसामान्य माणसाचे प्रश्न समजून घेऊन ते प्रामाणिकपणाने सोडवले पाहिजे. गेले पंचवीस वर्ष आमच्यासारखे मंडळी या परिसरामध्ये काम करतो, पण मला अगदी नक्की तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने सांगतो, किरण शेठ साकोरेंना जर तुम्ही आशीर्वाद दिला तर तो निश्चितपणे या पुढच्या काळामध्ये सुद्धा कुणालाही बदनामी न होता अतिशय प्रतिष्ठेने मी मनापासून आपल्या सगळ्यांना या ठिकाणी यात्रेसाठी शुभेच्छा व्यक्त करतो. किरण, काळजी करू नको, आम्ही सगळे मंडळी तुझ्या बरोबर आहोत. उद्याच्या काळामध्ये तुझ्या मनातली स्वप्न पूर्ण झाल्याशिवाय आम्ही सुद्धा स्वस्थ बसणार नाही. अशा पद्धतीच्या शुभेच्छा देतो या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.